श्रोतो, तुम्हाला बऱ्याचदा लक्षात आलं असेल की ॲलर्जीच्या गोळ्या खाताय तोपर्यंत तुमच्या अंगावरची खाज कमी होते किंवा अंगाला येणारी रॅश कमी होते. किंबहुना सोरायसिस, एक्झिमा यांसारख्या तक्रारींमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम लावताय तोपर्यंत तुमचा लक्षणं कमी होत आहेत, पण तुम्ही ही क्रीम लावायची बंद केली, ॲलर्जीच्या गोळ्या घ्यायच्या बंद झाल्या की तुमचा आजार पुन्हा उद्भवतोय. याचं नक्की कारण काय? तर हे त्वचेवर जरी लक्षणं दिसत असली तरी त्याच्याशी निगडीत बिघाड हे तुमच्या शरीरात झालेले आहेत. शरीरात दोषस्थिती बदललेली आहे. वाढलेले दोष जेव्हा रक्तधातूमध्ये संचित होतात, रक्त दूषित करतात, तेव्हा त्वचेवर लक्षण उत्पन्न करतात. तर नाडी परीक्षेद्वारे तुमच्या शरीरातील या दोषांचं आकलन करून जर संशोधित औषधं वापरली तर नक्कीच वारंवार होणारी स्किन ॲलर्जी, psoriasis, लायकेन प्लॅनस किंवा बाकी काही त्वचेचे किचकट आजार कायमचे बरे व्हायला मदत होऊ शकते. गेली 16 वर्ष मी नाडी परीक्षेवर आधारित ही संशोधित औषध उपचार पुण्यापासून महाराष्ट्रातील जवळपास 20 शहरांमध्ये वेगवेगळ्या क्लिनिक्समध्ये उपलब्ध करून देत आहे. तर येत्या 9 डिसेंबरला मी सातारा येथे क्लिनिकमध्ये उपलब्ध होणार आहे. तर या क्लिनिकचा डिटेल ॲड्रेस आणि अपॉइंटमेंटसाठीचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर या नंबरवर संपर्क साधून लवकरात लवकर अपॉइंटमेंट घ्या आणि आपली NadiPariksha करून घ्या.